आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
जळगाव येथे नामदार डॉक्टर रामदास आठवले यांच्या उपस्थितीत होणाऱ्या मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी रिपाईची बैठक संपन्न. चाळीसगाव, दिनांक 31 मार्च 2025 रोजी रिपाई आठवले पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक सिंधी मंगल कार्यालय येथे आज दुपारी घेण्यात आली. प्रदेश उपाध्यक्ष रमेश मकासरे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपाई आठवले जळगाव पश्चिमचे जिल्हा अध्यक्ष आनंद खरात होते. दिनांक 8 एप्रिल रोजी जळगाव येथे रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या मेळावा यशस्वी करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीत तालुका अध्यक्ष कैलास सूर्यवंशी, युवा तालुका अध्यक्ष छोटू बागुल, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष खैरनार, युवक जिल्हा कार्याध्यक्ष धर्मजित खरात, युवक तालुका कार्याध्यक्ष अविनाश पटावकर, शहर अध्यक्ष नितीन जवराळे, शहर कार्याध्यक्ष किशोर मोरे यांच्यासह विजय शिरसाट, नितीन काशीनाथ मोरे, कैलास निकम, बसराज राठोड, सोमनाथ ठाकरे, शिवचंद्र निकम, भाईदास निकम, राहुल सोनवणे, मुकेश बागुल, दिलीप बोरसे, भास्कर जगताप, धनराज निकाळे, विकास त्रिभुवन, जगन चव्हाण, सुखलाल सोनवणे, तुकाराम खरात, कल्पेश निकम, गौतम खरात, विजय मरसाळे, विशाल अंभोरे, जगदीश अहिरे, विशाल मोर, बळीराम मोरे, सागर सोनवणे, स्वयं जाधव, भूषण मोरे, योगेश चव्हाण, अभिजित चव्हाण, नवल मोरे, विकास अहिरे, अर्जुन वाघ, विजय मोरे, गौतम वानखेडे, शांताराम निकम, भीमराव निकाळे, गोपाळ शिंदे, आदित्य रणधीर, अनिरुद्ध सरोदे, प्रवीण चव्हाण, किरण चव्हाण, संदीप सोनवणे, जितेंद्र खरात, सुनंदा खरात, नाना सुतार, राजू सुरवाडकर, विकास रणधीर, अनिल जाधव, नितीन निकम, मुरलीधर भवरे, सोमनाथ देसले, तुळशीराम कोळी, भिल्ल बापू भिल्ल, राजू अब्बास शेख, सावळीराम जगताप, मेहबूब शेख, भगवान भवरे, चंदन जाधव, शांताराम जगताप, इस्राईल पठाण, निंबा जगताप यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.